आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळे जिल्हा मंडप असोसिएशनचे पदाधिकारी चारधाम यात्रा करून धुळ्यात परतले. धुळे शहरातील धुळे जिल्हा मंडप असोसिएशनचे अध्यक्ष धनराज महाडिक यांच्या संकल्पनेतून धुळे शहरातील मंडप व व्यवसायांसाठी चारधाम यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या सतरा दिवसांची यात्रा करून यात्रेकरू दोन जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता धुळे शहरातील आई एकविरा देवी येथे यात्रा समाप्त झाली. चारधाम यात्रामध्ये द्वारका, रामेश्वर, जगन्नाथपुरी, बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री या सर्व देवस्थानाचे दर्शन घेऊन मंडप व्यवसाय दोन जुलै रोजी धुळ्यात दाखल झालेत. या सतरा खळ दिवसाची यात्रामध्ये सर्व मंडप व्यावसायिकांनी परिवारासह यात्रेचा आनंद घेतला. यात्रेकरूंचे आई एकविरा देवी येथे जोरदार स्वागत करण्यात आले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
धुळे जिल्हा मंडप असोसिएशनकडून धुळे शहरातील सर्व मंडपवाले, व्यावसायिक यांना घेऊन एक संकल्प केला होता कुशाल भाऊ आणि मी, किंवा सर्वांना घेऊन आपण चार धाम यात्रा पूर्ण करावी. भारतातले जे पूर्ण चार धाम आहेत त्याच्यामध्ये ते द्वारका, रामेश्वरम, जगन्नाथपुरी व आता आम्ही आता बद्रीनाथ इथे चार धाम यात्रा करून पूर्ण करून येत आहोत. त्याच्यातच आम्ही आता उत्तराखंडमधील जी चार धाम असते त्याच्यातले सर्व चारही धाम गंगोत्री, यमुनोत्री व बद्रीनाथ आणि केदारनाथ हे दर्शन एक सर्व आनंदाने स एक कुटुंबासारखे सर्व मिळून आम्ही पूर्ण केलं असून त्याचा आनंद आहे. व धुळे शहरातील सर्व मंडप व्यावसायिक जे होते त्यांनी सर्वांनी सहकार्य केलं, सर्वांनी मदत केली, सर्वांचं सहकार्य होतं. त्या त्या हिशोबाने पूर्ण यात्रा आज पूर्ण संपूर्ण झाली असून मी सर्वांचे आभार मानतो. हे यात्रेमध्ये आम्ही सोळा तारखेपासून गेलो होतो व आज आम्ही दिनांक दोन तारखेला धुळे शहरात वापस आलो असून सर्व एकूण टोटल आम्ही जेंट्स आणि लेडीज मिळून हे चाळीस लोक होतो टोटल.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.